महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा नुकताच मुक्ताईनगर येथे अपघात झालेला आहे. त्याबद्दल निलेश कलाल सर, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मुक्ताईनगर येथील आगार प्रमुख म्हणून ते आपल्याला सदर अपघाताची माहिती देणार. सर, आपलं काय सहकार्य झालं आज झालेल्या अपघाताच्या संदर्भात?
आज अ, वाहन क्रमांक सत्याऐंशी अकराचा अ, बोदवडवरनं मुक्ताईनगर येताना अ, आपल्या नर्सरीजवळ अपघात झाला. आम्ही त्वरित तिथं अ, आमचे पाठवून, डेपोतले कर्मचारी पाठवून आणि ॲम्ब्युलन्स साहेबांकडनं पाठवून त्यांना सिव्हिलला आणलं गेलं कर्मचाऱ्यांना अ, आणि अपघाती प्रवाशांना. त्यामधील सात प्रवाशांना लागलेलं आहे. त्यामधील दोन प्रवाशांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. त्यांना जळगाव पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांना तात्पुरत्या स्वरूपाची मदत आगार अ, राज्य परिवहन महामंडळातर्फे या ठिकाणी देण्यात आली.
बस क्रमांक आपल्याला कोणता आहे सर?
सत्याऐंशी अकरा.
वाहक कोण होते सर त्यामध्ये?
अ, कांबळे हे वाहक होते योगेश कांबळे.
ठीक आहे सर.
जसं मिळतात की नाही दोन दोन.
ज्या पद्धतीने मुक्ताईनगर आगार प्रमुखांनी आपल्याला माहिती दिली, तसंच ह्या अपघातासाठी सर्वात जास्त सहकार्य करणारे आपले मुक्ताईनगरचे येथील आमदार यांचे कार्यकर्ते महेंद्र भाऊ हे आपल्याला ह्या अपघाताची सदर माहिती देतील.
अ, श- आमदार साहेब कामकाजानिमित्त परिसरात होते. त्यांना अपघाताची जशी माहिती मिळाली, तात्काळ त्यांनी आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना कॉल केले आणि तात्काळ आदेश दिले की लवकरात लवकर जाऊन जे ॲक्सिडेंट झालेला आहे बसचा, त्या सर्व अपघातीग्रस्तांना तात्काळ मदत करून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून सर्व गोष्टी आमदार साहेबांनी फोन केले आणि आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी हजर झालो. त्या बसमधून लोकांना बाहेर काढून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये प्रथमतः मुक्ताईनगर एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांना आदेश अ, दिले की जे काही सहकार्य लागेल डिपार्टमेंटकडून ते आपल्याला केलं पाहिजे. लवकरात लवकर या लोकांचा उपचार होतील या पद्धतीने आम्ही सर्व लोक कार्यवाही करत होतो.
या बाबतीमध्ये जे
ॲम्ब्युलन्स आणि बाकीच्या सुविधा उपलब्ध करून देत आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी त्यांना जळगाव रवाना केलेले आहे. त्यांना इतर लागलेले ज्या
आमदार चंद्रकांत पाटील यांनी येथे येऊन अपघातग्रस्त व्यक्तींना त्यांना गाडीमध्ये बसवून व पुढील उपचारासाठी जळगाव येथे रवाना करण्यास तातडीचे कार्य केले.
छातीला लागलं बहुतेक.
सदर व्यक्तीस कुठल्या प्रकारची दुखापत झालेली आहे हे जवळून बघून कार्यकर्त्यांना त्यांच्यासोबत पाठवण्यास सहकार्य केले.
रेफर दिलाय त्यांना, सिव्हिलचाच रेफर दिला असेल पण खाजगी.
ठीक आहे, निघतं करा आपण.
रेफर सिव्हिलचाच आहे, पण आपण पुढे जाऊ शकतो.
पायावर जखमी होतं का? तू येणार की नाही?
जा लवकर बसा.
सिद्धार्थ, कोणी बसा रे. कोमा हा पमान सिद्धार्थ आहे ना. कोमा पैसे तू इकून आहे त्याच्या पाठीकडून पैसे एक जण आणि एक जण.
हो. हां हां.
गबळ्याच्या हाडावर फ्रॅक्चर आहे.
किती प्रवासी होते एकूण? दहा. दहाच्या दहा जखमी आहे का मग?
यांनी नंबर दिला त्यांना, तिथे काही माणसं लागले आम्ही करू.
हो हो, ठीक आहे ना.
दोन लोकांना जास्त लागेल.
हा.
अवतारेला जास्त लागले.
डोक्याला पण पायाला पण लागले.
ठीक आहे.
एक महिला आहे आता अजून बाकी रेफर घेतली आता. ते महिला कुठे बाकीचे?
हां,
बाकी इंटरनल असल्यामुळे आपण काही बोलू
चार्जिंग पण होते.
हेड इंजुरी सांगितलंय. काय वाटतं, त्रास होतोय? डोकं दुखतंय, छाती दुखतंय? मग आपलं डिजिटल एक्सरे बंद आहे?
टेक्निशियन.
यांनाही रेफर करायचं आहे का? गाडी
एक आपली हो, आपली एक शिवसेनेची ॲम्ब्युलन्स गेली तीन पेशंटला घेऊन.
गाडी मागवली का?
एक मध्ये लहान बाळ आहे एक, त्या न्यू बॉर्न बेबी, तिला ऑटो लागणार होतं, ते त्याच्यामध्ये जाणार आहे.
मग मावशींना आता काय कोणती गाडी
आणि एक एक पेशंट खाजगी त्या त्यांनी घेऊन गेले.
नाही नाही ना, एकशे आठ अजून आहे.
अजून एक एकशे आठ भिका भाऊची अवेलेबल आहे ती.
ठीक आहे, एकशे दोन आहे.
एकशे दोन आहे. एकशे दोन एकशे दोन
एकशे दोन ला पाठवून, एकशे दोन ला पाठवून देऊन एकशे दोन आहे ना बाई.
मागवा मागवा लवकर. तुम्ही कुठे घेऊन जाणार आहे? कुठे? पहिला सिटी मुक्ताईनगरला सिटी स्कॅन करायचं आहे का?
तुम्ही डायरेक्ट जळगाव जा वाटल्यास, त्यांचं तिथं हॉस्पिटल लावून देईन.
डोक्याला इथे कोण
सगळं एका ठिकाणी होऊन
एका
जळगाव गेलं पाहिजे.
जाईल.
ठिकाणी होऊन जाईल सर्व. बरं झालं मला
इथे रिपोर्ट करत करत फिराल तुम्ही, उतरवाल चढवाल, एका बिल्डिंगमध्ये होऊन जाईल.
जळगावला डाविंची केलं पेशंट दुसरे तिथे घेऊन जा, सगळं करू ना आपण.
सर्व होईल ना.
हां,
तुमच्यावर कोण नाही का?
आहे.
कोण लागत असेल तर आम्ही देतो.
कुठले आहे तुम्ही? हां, इथलेच आहे ना?
ठीक आहे, करूया.
इथं राहता, संस्थानावर राहता का?
तुमचं जळगावला सर्व होईल.
तुम्ही मावशी जळगाव जा, तुम्ही महाराज घेऊन जा जळगाव, त्यांना घेऊन ॲम्ब्युलन्स मागवले.
हो.